प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
वंदे भारत एक्सप्रेसचे मिरजेत आगमन. मिरज स्थानकात पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून गाडी रवाना. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे मिरज स्थानकात आगमन झाले. सोमवारी पाच वाजता पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, खासदार विशाल पाटील यांच्या सुविद्य पत्नी पूजा पाटील यांच्या हस्ते स्वागत करून हिरवा झेंडा दाखवत गाडीला पुण्याच्या दिशेने रवाना केलं. दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून तीन दिवस हुबळी मिरज पुणे आणि उर्वरित तीन दिवस कोल्हापूर मिरज पुणे अशी धावणार आहे. हुबळी विभागाच्या विभागीय रेल प्रबंधकांच्या नेतृत्वाखाली हुबळी ते मिरज, तर शनिवारी मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापिका इंदू दुबे, अतिरिक्त रेल्वे व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर ते पुणेपर्यंत पार पडला. तो यशस्वी देखील झाला. सोमवारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन झाल्यानंतर मिरजेत या गाडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करत उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते.
सांगली, मिरज, कुर्डुवाडी आणि पुणा, हुबळी, कोल्हापूर, पुणा ही गाडी आज आपण तिचं उद्घाटन करतो आहोत. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले चंद्रशेखरजी इथले इन्चार्ज उपस्थित आहेत. आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर हे उपस्थित आहेत. सर्व रेल्वेचे अधिकारी, आमच्यासोबत आलेले आमचे नगरसेवक.